मंडळी, गेल्या महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत निर्विवाद बहुमत मिळवत राज्यातील सत्ता राखल्यानंतरही देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या नव्या सरकारची वाटचाल ही काहीशी अडखळती झाल्याचं दिसत आहे. स्पष्ट बहुमतानंतरही मुख्यमंत्री पदावरून बराच खल झाल्यानं सरकार स्थापन होण्यास 10 ते 12 दिवस लागले होते, तर मंत्रिमंडळ विस्ताराला आणखी आठवडा लागला होता. अखेर मागच्या रविवारी नागपूरमधील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन 39 नव्या मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली होती. मात्र शपथविधी झाल्यानंतर या नव्या मंत्र्यांच्या खातेवाटपावरून गाडं अडलं होतं. संपूर्ण हिवाळी अधिवेशनभर खातेवाटप कधी होणार असा सवाल विरोधकांकडून विचारला जात होता. मात्र आज उद्या करत अखेर हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजल्यानंतर शनिवारी रात्री मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर करण्यात आलं. अर्थातच भाजपाला इतर मित्रपक्षांच्या तुलनेत अधिक जागा मिळाल्यानं भाजपाचं मंत्रिमंडळ आणि खातेवाटपात पारडं जड राहिलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांनीही चातुर्यपूर्वक रणनीती आखत खातेवाटपामध्ये शिंदे आणि अजित पवार हे वरचढ ठरणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेतली आहे. आता खातेवाटपात फडणवीसांनी शिंदे आणि अजितदादांचा कसा गेम केलाय याचा आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकींचे निकाल लागून सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्यावर संभाव्य सरकारचा चेहरा मोहरा कसा असेल यावरून बराच खल झाला होता. दरम्यान शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या खातेवाटपावर देवेंद्र फडणवीस आणि भाजपा यांची छाप असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाच्या खातेवाटपावर लक्ष टाकलं असता सर्व महत्त्वाची खाती ही भाजपला आपल्याकडे ठेवण्यात यश आलंय. भाजपने गृह, महसूल, ऊर्जा, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम ही महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवली आहेत. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे काही मोजकी खाती सोडली तर दुय्यम दर्जाची खाती त्यांच्या वाट्याला आली आहेत. काल झालेल्या खातेवाटपात शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यात कळीचा मुद्दा ठरलेलं गृह खातं देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडेच ठेवण्यात यश मिळवलंय. निवडणुकीत भाजपाला 132हून अधिक जागा मिळाल्यानंतर भाजपा स्वतःच्या नेत्यालाच मुख्यमंत्री करेल हे जवळपास निश्चित झालं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात किमान गृहमंत्रीपद मिळावं अशी मागणी केलेली होती. जर अजित पवार यांना वित्त मंत्रालय मिळणार असेल तर शिवसेना शिंदे गटाकडे गृह मंत्रालय आलं पाहिजे असा तर्क एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी देत होते. मात्र राज्याच्या कारभाराला गृहमंत्रीपद हे अत्यंत महत्त्वाचं असल्यानं तसेच त्या माध्यमातून शासन आणि प्रशासनावरही मोठ्या प्रमाणात नियंत्रण आणता येत असल्याने असं महत्त्वाचं खातं एकनाथ शिंदेसारख्या महत्त्वाकांक्षी नेत्याकडे देणं भविष्यात अडचणीचं ठरू शकतं हे भाजपानं हेरलं होतं. त्यामुळे भाजपाने शिवसेना शिंदे गटाकडून देण्यात आलेला तर्क धुडकावून लावल्याचं खातेवाटपामधून स्पष्ट झालं आहे. तर एकनाथ शिंदेंना नगर विकास आणि गृहनिर्माण या खात्यांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे नावाला उपमुख्यमंत्री पद असलं तर एकनाथ शिंदे यांना या खातेवाटपामधून फारसं काही हाती लागलेलं नाही. असं असलं तरी वेगाने शहरीकरण होत असलेल्या maharashtraत नगर विकास खातं मागच्या काही काळात तितकंच महत्त्वाचं बनलं आहे. त्यामुळे बहुतांश वेळा मुख्यमंत्री हे खातं आपल्याकडेच ठेवायचे. आता एकनाथ शिंदे हे त्यांच्याकडे असलेल्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपला आणि आपल्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा प्रभाव असलेल्या ठाणे आणि आसपासच्या शहरी भागात काय काम करतात यावर त्यांच्या पक्षाचं भवितव्य हे अवलंबून असेल. बाकी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या खातेवाटपावर नजर टाकल्यास गृह, ऊर्जा, महसूल, जलसंधारण, जलसंपदा, वन, पर्यावरण, ओबीसी विकास, आदिवासी विकास, सार्वजनिक बांधकाम, ग्रामविकास अशी बरीचशी महत्त्वाची खाती भाजपाने आपल्याकडे ठेवल्याचं दिसत आहे. यातील अनेक खात्यांचा सर्वसामान्यांशी थेट संपर्क येत असल्याने त्या माध्यमातून जनमानसांवर प्रभाव पाडणं भाजपाला शक्य होणार आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या 12 मंत्र्यांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. तर खातेवाटपामध्ये शिंदे गटाला नगरविकास, गृहनिर्माण, उद्योग, सामाजिक न्याय, परिवहन, रोजगार, आरोग्य, शालेय अशी खाती मिळाली आहेत. पण भाजपाकडे असलेल्या खात्यांच्या तुलनेत शिंदे गटाला मिळालेली ही खाती तुलनेनं कमी महत्त्वाची आहेत. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडे असलेली उत्पादन शुल्क सारखं महत्त्वाचं खातं यावेळी काढून घेण्यात आलंय. हे खातं अजित पवार यांच्याकडे देण्यात आल्यानं शिंदे गटाची निराशा झाली आहे. तर अजित पवार गटाला मात्र शिवसेना शिंदे गटाच्या तुलनेत 2 मंत्रिपदं कमी मिळाली असली तरी वित्त, सहकार, कृषी, महिला बाल विकास अशी महत्त्वाची खाती मिळालेली आहेत. अजित पवार यांच्या पक्षाचा ग्रामीण भागात आणि सहकाराचा प्रभाव असलेल्या पश्चिम maharashtraत बऱ्यापैकी विस्तार असल्यानं कृषी सहकार खात्यांच्या माध्यमातून त्यांना या भागातील आपलं वर्चस्व मजबूत करता येणार आहे. त्याशिवाय वित्त मंत्रालय स्वतः अजित पवार यांच्याकडे असल्याने सरकारच्या तिजोरीच्या चाव्या अजित पवार यांच्याकडे असतील. मात्र असं असलं तरी खातेवाटपामधील आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे काही महत्त्वाची खाती दिली असली तरी त्या खात्यांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आपली नजर कशी राहील याचीही काळजी घेतली आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे असलेल्या महत्त्वाच्या मंत्रालयांमध्ये राज्यमंत्री म्हणून आपल्या मर्जीतील राज्यमंत्र्यांची निवड देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं खातेवाटपामधून दिसत आहे. त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्यामध्ये भाजपाच्या पुण्यातील आमदार माधुरी मिसाळ यांच्याकडे राज्यमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. तर एकनाथ शिंदेकडे असलेल्या गृहनिर्माण खात्याचं राज्यमंत्रीपद हे भाजपाकडून राज्यमंत्री झालेल्या पंकज भोयर यांच्याकडे देण्यात आलं आहे. अजित पवार यांच्याकडे असलेल्या वित्त आणि नियोजन खात्याचे राज्यमंत्री म्हणून शिंदेच्या शिवसेनेचे आशिष जयस्वाल यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आशिष जयस्वाल हे शिंदे गटात असले तरी ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. एकंदरीत परिस्थिती पाहता देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या तिसऱ्या कार्यकाळातील सरकार हे महायुतीचं सरकार असलं तरी ते भाजपा आणि आपल्या चेहऱ्यानेच ओळखलं जावं याची पुरती खबरदारी घेतल्याचं खातेवाटपातून दिसत आहे. आता याचा काय परिणाम होणार, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून काय प्रतिक्रिया उमटणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.